नमस्कार मित्रांनो, 2024 मधला मल्लयोद्धा म्हणजे सिकंदर शेख यांची एक कुस्ती झालेली होती कोंढणपूर या ठिकाणी. मित्रांनो, मनजीत यांच्याशी ही कुस्ती ठरलेली होती आणि या कुस्तीचा थरारक असा अनुभव आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत ही कुस्ती कशा प्रकारे झालेली होती. मित्रांनो, तसे हे दोन्ही पैलवान एकाच ताकदीचे होते. दोन्हीही पैलवानांनी अनेक कुस्त्या खेळलेल्या होत्या, त्यांचे अनेक अनुभव या मागे लागलेले होते. पण यानंतर या कुस्तीनंतर एकच असा विजेता होणार होता. तो विजेता आपल्याला शेवटी कळून येतो की कोण हा विजेता असणार आहे, कोण या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे. मित्रांनो, या दोघांच्या कुस्तीला सुरुवात झाली, दोघांचे हस्तांदोलन झाले आणि त्यानंतर झाली ती या युद्धाची सुरुवात. मित्रांनो, हा मी युद्धच म्हणेल, कारण हे एक युद्धच आहे, मल्लयुद्ध आहे आणि या युद्धामध्ये कोण जिंकेल आणि कोण हारेल याची आपल्याला काहीशीही कल्पना नसते. कोण जिंकेल कोण हारेल याचं आपल्याला कोणालाच माहिती नसतं आणि एका डावानंतर अशा काही गोष्टी घडतात की हा डाव पलटी मारतो आणि त्यानंतर आपल्याला की ज्या मल्लाला आपल्याला जिंकताना पाहायचं असतं तर तोच मल्ल ऐन टायमाला ऐन वेळेला तो हार पत्करतो आणि त्या हारीनंतर आपल्याला कशी निराशा होते ते या मल्लयुद्धामध्ये आपल्याला कळून येते. तर मित्रांनो, अशाच प्रकारे ही कुस्ती चाललेली होती. हळूहळू एकमेकांचे डाव हे आपल्याला कळून येत होते, कशा प्रकारे कोणत्या प्रकारे हे डाव खेळले जाणार आहेत हे एकमेकांना कळत होतं. पण आपल्याला या पुढच्या युद्धाची नीती कशी आखायची आहे तर ते हे कुस्तीमधून कळून येत होतं. दोघांचे नजरानजर होत होते. नजरेनजर नंतर दोघांची पकड बसली होती, पकड बसवत होते. माती अंगाला लागलेली होती, ती लाल माती, ज्या लाल मातीतून आपण या कुस्तीला सुरुवात केलेली होती, ही लाल माती दोघांच्या अंगाला लागलेली होती आणि इथून पुढे ही कुस्ती चालणार होती. तर मित्रांनो, आपल्याला हळूहळू कळून येतं, या चित्रांमध्येही तुम्ही पाहत असाल की ही कुस्ती कशा प्रकारे चाललेली होती आणि या कुस्तीमध्ये अनेक जण अनेक कुस्ती शौकीन होते, हे नजरा लावून बसलेले होते की ही कुस्ती कोणत्या कलेने जाणार आहे. यानंतर मित्रांनो, एकमेकांची पकड बसल्यानंतर हे आपल्याला कळून येत होतं आणि यामधूनच आपल्या प्रेक्षकांमध्ये जल्लोष हा निर्माण होत होता. तर मित्रांनो, हळूहळू कुस्ती पुढे चाललेली होती, एकमेकांचे डाव एकमेकांवर पडत होते आणि हलकीशी पकड ही सिकंदर शेखने पकडलेली होती मनजीतच्या पाठीवर आणि यानंतर काही ती पकड सोडवत नव्हती आणि त्यानंतर अचानकच सिकंदरने पलटी मारली आणि मनजीतवर पकड धरली. तर मित्रांनो, यानंतर आपल्याला कोणताच अंदाज येत नव्हता की कोण या कुस्ती युद्धामध्ये बाजी मारणार आहे. पण मित्रांनो, काही वेळेनंतर ही पकड मजबूत झाली आणि या मजबूतीनंतर सिकंदर शेखने डावावर बाजी मारली आणि सिकंदर शेख हा विजेता ठरला आणि हलगीचा सूर हा हवेमध्ये निनादू लागला. प्रेक्षकांमध्ये एकच जल्लोष उडाला, कारण आपला हा सिकंदर शेख हा विजेता ठरलेला होता आणि या जबरदस्त कुस्तीचा अंत हा अशा प्रकारे झाला. तर मित्रांनो, नक्कीच मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सिकंदर शेखला सपोर्ट करण्यासाठी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करा, सिकंदर शेख असं लिहून जरी तुम्ही कमेंट केली तर मी समजून जाईन तुमचं सिकंदर शेखवरती किती प्रेम आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्हाला इतर पैलवानांची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अशाच काही कुस्तींच्या अनुभवासोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.